चला तर मंडळी, आज आपण कडक चिक्की न बनवता अगदी मऊ चिक्की बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने. यात एक आपण सिक्रेट वस्तू पण घालणार आहोत. या संक्रांतीला ही रेसिपी झालीच पाहिजे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर याकरता साहित्य बघणार आहोत. गॅस पेटवल्यानंतर एक पॅनमध्ये तीळ घ्यायची आहे. या ठिकाणी मी पांढरी तीळच घेतलेली आहे. हवं तर तुम्ही गावरान तीळ पण वापरू शकता. दोन वाटी तीळ घेतलेले आहेत. या मस्तपैकी अशा भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. महिनाभर टिकावी म्हणून हिला छानपैकी परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता आता तीळचा रंग किती छान झालेला आहे, म्हणजे अगदी कुरकुरीत अशी फुटलेली आहे. आता हिला एका प्लेटमध्ये काढून घ्यावी लागेल. एका ताटामध्ये हिला थंड करून घ्या व परत पॅन गरम करायला ठेवायचा आहे. यावरती एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे पण खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तुम्हाला घालू वाटत असले तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरीही काही हरकत नाही. आता हे मस्तपैकी भाजून झालेले आहेत. हे पण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर ताटात काढून घेतले, हे पण थंड करून घ्यायचे आहे. खोबरं घेतलेलं आहे, परतून घ्यायचं आहे. घरचंच खोबरं आहे, यावरचा फक्त काळपट भाग मी काढून घेतलेला आहे व खिसणीने खिसून घेतलेले आहे. याचा पण रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही तूप घालून पण परतू शकतात, पण खोबऱ्यामध्ये तेलकटपणा असतो, त्यामुळे असेही परतून घेतले तरीही चालतंय. आता शेंगदाण्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं हे दोघी वाटण करून घ्यायचे आहेत आपल्याला. एक वेळेस मस्तपैकी फिरवून घ्या, जाड बारीक फिरवा, जास्त बारीक करू नका या पद्धतीने. आता त्यानंतर परत पॅन गरम करून घ्यायचा आहे. एक चम्मच तूप घातलेला आहे आणि इथं मी गूळ घेतलेली आहे. गूळ पावडर मिळते ती घेतलेली आहे. तुम्ही हवं तर गूळ घालू शकता चिरून, व अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तीळ थंड करायला ठेवली होती, त्यामध्ये शेंगदाणे आणि खोबऱ्याचं मिश्रण घालून घेतलं. यामध्ये आता आपण एक सिक्रेट वस्तू घालणार आहोत, ती म्हणजे दूध पावडर. दूध पावडर घातल्यामुळे जी चिक्की बनवतो आपण ती कडक होत नाही व अगदी खाण्यासारखी मऊ चिक्की तयार होते. आता आपण जो चिक्कीसाठी गुळाचा पाक तयार करणार आहोत तो बघूयात, अजून झालेला नाही. यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची व मिक्स करून घ्यायचा आहे. वेलची पूड याकरता घातली, याचा फ्लेवर खूप छान लागतो खा जेव्हा आपण चिक्की खातो ना तेव्हा.
आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊयात आणि बघून घेणार आहोत की पाक तयार झालेला नाही आहेत का नाही. तर बघू शकता ही गोळी तयार होते, म्हणजे हा पाक तयार झालेला आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं तीळ, खोबरं, शेंगदाणे, दूध पावडर, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे व एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही चिक्की कडक होत नाही व सहज तुम्हाला खाता येईल अशी ही चिक्की तयार होते व महिनाभर पण टिकते. तर तुम्ही ह्या संक्रांतीला ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. दूध पावडर घातल्यामुळे काय होतं, चिक्की अगदी छानपैकी तयार होते. तर मी एका बर्फीची प्लेट आहे त्याला तूप लावून घेतलं व यावरती हे मिश्रण घालून घेतलं व ग्लासने असं बारीक पट्टी तयार करून घेतली. त्यानंतर थोडं थंड व्हायच्या आधीच याचे काप करून घ्यायचे आहे, म्हणजे चिक्कीच्या आकाराने कापून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी ही चिक्की तयार झालेली आहे, कडक अजिबात झालेली नाही. आणि बघू शकता अगदी सरोट्याने मी काढल्या तर अख्खे पीस तयार होतात किंवा अख्खे पीस निघून येतात. तर ह्या संक्रांतीला तुम्ही नक्की ही ट्रिक ट्राय ट्राय करून बघा. यामध्ये दोन दोन चम्मच किंवा शंभर ग्रॅमसारखी दूध पावडर नक्की घालून बघा. अगदी मऊसूत ही चिक्की तयार होते व महिनाभर टिकते. तर बघू शकता आपली ही चिक्की तयार झालेली आहे. यात खूप काही असं अवघड नाही करायला, तर खूप काही अवघड नाही, अगदी सहज पद्धतीने तयार होते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.